हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर मोबाईल आव्याला धरायला लागलाय भाऊ बहिणीनं, हात लय जड येतोय माझाही. आधी ही पाय जड येत होता, परत रात्री पण ह्यो हात जड येत होता. रात्री दवाखान्यात गेली, गोळ्या खाऊन ही हात जरा मला बरं पडत होतं ह्या हाताला. पाय काय राहिला नाही माझा. आता ती झालं तर दुपारपासून ह्यो हात जड यायला लागलाय माझा. ही तर असं अवसान नसल्यासारखं व्हायला लागलंय हातात, असं अवसान काय व्हायला लागलंय काय कळा नाहीच मला. अचानक नेमकं शरीराचा काय प्रॉब्लेम आहे म्हणून बी काय कळा नाही का बाहेरचं. मला भरपूर भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की योगिता बाहेरचं बघ जरा, बाहेरचं बघ जरा. तर आता काय बाहेरचं बघायचं भाऊ बहिणीनं, तुम्हाला खरंच सांगते, पहिली गोष्ट तर माणसात माणूस राहिलं नाही, माणसात माणूस राहिलं नाही. आणि कुणी काय तुम्हाला सांगते खेवद्या मागं लागली लावली ही बी काय कळाना झालंय ना. आपण काय असलं बघत नाही, तुम्हाला खरं ते मी सांगते, पण बघावं लागणार आहे. तुम्हाला सांगते कसं झालंय माहिती आहे का, 2 वर्षापूर्वी आणि 2 वर्षापासून आहे ना आमचं कसं होतं कसं नव्हतं हे तर तुम्ही बघितलेलंच आहे. आणि 2 वर्षापूर्वी आमच्या घरात काय काय होऊन गेलं हे पण तुम्हाला माहिती आहे. आणि 2 वर्षापासून तुम्हाला सांगते आमच्या घरात चांगलाच खेळ चाललाय हे पण मी तुम्हाला सांगते. कारण की भरपूर काय गोष्टी आता बोलायसारख्या आहेत बरं का माझ्याकडे, पण मी काय बोलणार नाही आता व्हिडिओमधून. पण तुम्हाला सांगते एक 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 डोक्यात खटका येतोय माझ्या. आणि म्हणजे काय गोष्टी अशा निदर्शनाखाली सुद्धा येते त्या बरं का माझ्या. त्या गोष्टीचा आहे ना तुम्हाला सांगते भरपूर असा त्रास होतोय आपल्या. तर भाऊ बहिणीने काय अशा गोष्टी असू शकतात का, तर मला तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता तुम्हाला सांगते, दूध आणलं होतं अर्धा लिटर, चहा प्यायला न निम पातेल म्हणजे दूध होतं शिल्लक फ्रीजमध्ये, असं नुसतं ठेवायला गेले तर पातेलं माझ्याकडं सांडलं. तर दूध एक सांडलं शनिवारचं. न शनिवारचं आहे ना, शनिवारचा तुम्हाला सांगते जास्तीत जास्त त्रास होतो ह्या सगळ्या गोष्टींचा. आणि शनिवारीच तुम्हाला सांगते आई पण गेलेली आहे. शनिवारी एवढा त्रास होतोय, एवढा त्रास होतोय ना शरीराला, एवढा त्रास होतोय ना मी सांगू शकत नाही. आता भरपूर भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की तुम्ही काम करा दना दना, कामं केल्यानंतर ना तुमचं शरीर चांगलं राहील. तर ती गोष्टीचं मी तुम्हाला वाईट बोलताय म्हणून मी तुम्हाला म्हणणार नाही भाऊ बहिणींनो, कारण की ही गोष्ट तुमची खरी आहे. शरीराची जर हालचाल केली किंवा शरीर जर हलून काम केलं तर तुम्हाला सांगते शरीरात जी काय प्रॉब्लेम होणार आहे तर ती होणार नाही. तर ह्या गोष्टीला मी बी सहमत आहे. पण तुम्हाला सांगते पुढं जर कामासाठी पाऊल टाकलं ना तर तिथं डोकंही व्हाय नाही हो, मानसिक स्थिती जाग्यावर राही नाही. काम करायचं जर बाहेर पडायचं म्हणलं ना तर तुम्हाला सांगते शरीर चांगलं राही नाही. ह्या सगळ्या गोष्टी आहे ना असं घातून आल्यासारख्या झालेल्या आहेत त्या. तर काय चाललंय नेमकं काय नाही चाललं ना हीच काय कळायला मार्ग नाही. आता तुम्हाला सांगते हो माझ्या हाताला काय सुद्धा प्रॉब्लेम नव्हता, हो माझा हात चांगला होता, काहीच नव्हतं त्याला काहीच. आणि ह्या हाताला सुद्धा माझ्या काय प्रॉब्लेम नव्हता, फक्त माझं जी पाय आहे ना पाय फक्त तुम्हाला सांगते असा जड जड येत होता पाय. तर आता रात्री मी त्यासाठी दवाखाना करून आले त्या पायासाठी. आणि रात्री दवाखाना करून आली की तुम्हाला सांगते आज दुपारपासून हो का ही हात जड जड यायला लागलाय माझा, असं व्हायला लागलेलं आहे. आणि कसं झालंय माहिती आहे का, बारक्या महिन्यात जर विचार केला ना तर भाऊ बहिणीनं खरंच तुम्ही जर माझे जुनं सबस्क्रायबर असाल किंवा माझी जुनी व्हिडिओ बघणारे जी भाऊ बहीण आहेत का नाही त्यांना पण माहिती असेल भाऊ बहिणीनं, एक साधारणपणे ना 2 वर्षापूर्वीचं व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा, सगळे किती खुशी आनंदी आणि एकदम तुम्हाला सांगते एकदम चांगलं चाललं होतं. पण ती म्हणत नाही ती वय सगळं चांगलं चाललं आणि कुणी काही हे केलं की त्याचं तुम्हाला सांगते पार हेच झालंय. पहिली गोष्ट माणसात माणूस राहिलं नाही, माणसाचे शरीर चांगले राहिले नाही, ती जेवढा पैसा पाणी येईल एवढा दवाखान्यावरच चाललेला आहे. म्हणजे काय नेमकं चाललंय हीच काय कळायला मार्ग नाही. दवाखाना करून करून तर तुम्हाला सांगते व्याकुळ प्याकुळ झाला जीव. आणि दवाखाना करून आहे ना तुम्हाला सांगते ही दवाखाना करून सुद्धा काय उपयोग व्हाय नाही, दवाखाना करून सुद्धा काय उपयोग व्हाय नाही. आता मस्त माणूस धडा बांधतोय. आता तुम्हाला सांगते आव्याला सुद्धा म्हणतात काम कर काम कर, आव्या कामाला गेला होता भाऊ बहिणीनं, कामावरच तुम्हाला सांगते आजारी जी पडला, जी ताप जी त्याला आला तर जणू काय असं वाटलं की मेंदूला भिडतोय का त्या ताप, इतकाच त्याला ताप आला. त्यातनं कसा बसा तुम्हाला सांगते नीट झाला तर हाताला त्याच्या काय सुद्धा नव्हतं झालं, काय सुद्धा. तर तुम्हाला सांगते पाट्या उचलून त्याला हे असं खड्डं पडल्यावर झालं. तर ती असं कुणाला पण होऊ शकतं, कारण की जडवच उचलल्यानंतर असं खाल्ल्यानंतर किंवा काय केल्यानंतर असं खड्डं पडतं तिथं. तर ते खड्डं पडल्यानंतर तुम्हाला सांगते त्यात पुनराघात झालं, सेप्टिंग सारखा एक प्रकार झाला. परत तुम्हाला सांगते डोळ्याला रांजणवडी आले म्हणून एक प्रकार झाला की त्यातनं सुद्धा पुरघात व्हायला लागलं. म्हणजे काय ग्रहमान मागं लागलंय ना ही काय समजायला मार्ग नाही भाऊ बहिणीनं. तर कुठेतरी आहे का ना ह्या गोष्टीमध्ये आहे ना तुम्हाला सांगते काय लोक आहेत ते म्हणतात का नाही गोड बोलून गोड बोलून आहे ना घात करायला लागलेले आहे ते काही लोक. ही पण तुम्हाला सांगते चांगलं निदर्शनाखाली यायला लागलंय माझ्या. आणि गोड बोलूनच तुम्हाला सांगते ही काम झालेलं आहे ते. आता ही अंधविश्वास मी म्हणते बरं का, अंधश्रद्धा मी काय ह्याला एवढं मानत नाही किंवा कुठल्या आपण कुठल्या देवाचं ह्याचं पण आपण काय करत नसतो. फक्त एक स्वामी समर्थांचं मी करते हे तुम्हाला माहिती आहे. आता असं का माझी आई गेली म्हणून कुठंतरी देवावरती माझा राग रुसवा होता बरं का, पण ती राग रुसवा काय आपला कायम राहणार नाही. शेवटी तारणारा मारणारा तोच असतो आणि आपल्या वाईट जर वेळ आलेली असेल तर आपल्यावरचं संकट सारणारा पण ही परमेश्वरच असतो आपला. तर आता कसं आहे माहिती आहे का, 1.25 महिना हे होतोपर्यंत आपल्याला काही करायचं नाही देवाचं, त्यामुळं मग मी काही केलं नाही. पण देवाचं जे नाव असतं ना हे मी घेत असते बरं का. स्वामी समर्थांवर आपला तसा पूर्ण विश्वास आहे, जी काय असेल ही स्वामी समर्थ आपल्याला हे करू देणार नाही. तर पण काय गोष्टी आपल्याला बाहेर पण बघाव्या लागणार आहेत त्या भाऊ बहिणींनो. तर ही हात आहे ना का, मी आता जर बसले ह्या हातात माझ्या असं जीव नसल्यासारखं व्हायला लागलंय माझ्या हातात. म्हणजे कसं झालं माहिती आहे का, आता आई गेली शनिवारी, आई पण तुम्हाला सांगते आमच्या घरात कशी होती एकदम अशी कडक. परत तुम्हाला सांगते असं माणसात माणूस ठेवलं नाही, सगळ्या घराचा खेळ केलेला आहे पूर्णपणे सगळ्या ह्याचा. आणि त्यात कुठेतरी आहे का नाही जे काय गोष्टी दिसून पण येतात आपल्याला, पण आता ती मी बोलू शकत नाही काय. आता हे असं बोलते ना तर हे हात आहे ना माझा असं जड जड आल्यासारखं व्हायला लागलाय माझं. तर आता तुमचं दाजीला मी काम ज्यावेळेस लाईव्ह घेतलं होतं त्या टायमाला मी तुम्हाला सांगते त्यांना फोन केला होता. ते आलं बरं का, लवकर आले ते मला म्हणते तू दवाखान्यात चल म्हणून. तर आता कालच दवाखान्यात गेली भावा बहिणीनं, काल दवाखान्यात आल्यावर ती पण गोळ्या औषधं मला चालू आहे ती. आणि आता ही पण गोळ्या खायच्या म्हणल्यानंतर ना काय करावं आणि काय नाही माझं डोकं चाललं नाही. पण असं वाटतं की जाऊन खरंच म्हणजे असं डॉक्टरांचा सल्ला घ्यावा बा, कारण की हे हात आहे ना, हे हात अवघडल्यासारखा व्हायला लागला आहे माझा, अवघडल्यासारखा असं व्हायला लागले. ह्या हाताने काही झापाना बी झालंय मला आणि काहीच नाही, असं अवसान नसल्यासारखं व्हायला लागलंय हातात माझ्या. तर काय करावं काय नाही काय कळायला मार्ग नाही बघा भावा बहिणींनो. बसली तर बाहेर कोण लसूण सोलाय आणली होतं, कालवण करायचं होतं मला, म्हणलं वांग्याचं कालवण करावं, पण ती हाताने काय मला तुम्हाला सांगते करायला याय नाही. तर आता कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणीनं, उद्या मी म्हणते माहेरला जायचं आहे मला उद्या. कसं आहे जिथनं खेळ चालू झाला ना तिथंच ह्याचा कुठेतरी एंड केला पाहिजे आणि बघितलं पण पाहिजे बरं का, खरं सांगायला म्हणलं तर. कारण की आपण जर दुर्लक्ष केलं ना, आपण जर काही गोष्टीला जर दुर्लक्ष केलं तर तुम्हाला सांगते ही आपल्या भारीपैकी अंगलोट येणार आहे आणि अंगलोट यायलाच लागलं या, ही बी असा विषय झालेला आहे तुम्हाला सांगते. साधारणपणे जास्तीत जास्त दुर्लक्ष आपण करू शकत नाही ह्या गोष्टीवरती. तर कुठं ना कुठंतरी काय बघावं. आता माहेरला जायचं बी माझं काही कारण नाही ते बरं का, तुम्हाला सांगते काय आधी अधुरी कामं राहिलेली आहे ती ही पूर्ण करायची ती. तर आता पाय तुम्हाला सांगते गोळ्या हे खाऊ नका नाही, पाय कुठंतरी म्हणजे जड येतात ती येतोयच, पण हे हात जसंच तुम्हाला सांगते आपण आपल्याला सलाईन लावल्यानंतर न त्यात इंजेक्शन आपल्याला सलाईनमधून सोडते ती, त्यावेळेस आपला हात कसा असा जड जड येतो तसा माझा हात यायला लागलाय जड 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 जड. त्यामुळं मला समजा नाही काय करावं काय नाही ते, असा विषय झालाय बघा. तर लय डोकंदुखी झाली आहे. म्हणजे पैसा पाणी तुम्हाला सांगते, पैसा पाणी येणं सगळीकडं बंद आहे, जिकडं येतंय पैसा पाणी तुम्हाला सांगते ती दवाखान्यालाच पुरा नाही तर. आणि कामधंदा जर करायचं म्हणलं बाहेर मस्त असं कामाला जाऊ वाटतंय की तुम्ही आता जे सांगतात का नाही काय भाऊ बहीण की काम करा काम करा, तर हे चुकीचं सांगत नाही भाऊ बहीण, तुम्ही बरोबर सांगताय. काम हे केलंच पाहिजे, शरीराची हालचाल ही केलीच पाहिजे, व्यायाम पण केला पाहिजे, हे सगळं खरं आहे, सगळं तुमचं खरं आहे भाऊ बहिणींनो. पण त्यावेळी त्या गोष्टी जर आपण करायला गेलो ना तर काही ना काहीतरी तुम्हाला सांगते असं डोक्यात चलबिचल होतंय.
चलबिचल होतं आणि तुम्हाला सांगते त्या गोष्टी आपण जे करायच्यात ना ह्या गोष्टी आपण करू शकत नाही, असं व्हायला लागले. सध्याची कामं तुम्हाला सांगते आता अशी व्हायला लागलेली आहे ती. तर आता तुमचं दाजी मला म्हणतात चल योगिता दवाखान्यात, पण मी म्हणलं थांबा रातची रात बघू. पण ते म्हणतात रातचं जर काय व्हायला लागलं तर मग काय करायचं. पण अजून पण तुम्हाला सांगते माझा हात आहे ना असा जडजडच येतोय तो. ह्यो हात हलका आहे, ह्यो हात जड यायला लागलाय आता. तर बघू आता, मला असं वाटतं की जावं दवाखान्यात बघावं, कारण की वेळेवरती डॉक्टरांचा सल्ला घेतलेला पण चांगलं असतं. त्यामुळं बघू असं वाटतंय जावं दवाखान्यात यावं जाऊन. तर बघू आता काय हो का शेवटी कसं भावा भावा बहिणीनं करता धरता परमेश्वर, काय मागं ग्रहमान आहे आणि काय नाही, काय कळायला मार्ग नाही बघा आपल्याला. तर असू द्या, जाऊ द्या.